हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे, मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हाला मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. तर बघा आज आहे शुक्रवार आणि आमच्या गावची म्हणजेच मणेराजुरीची यल्लमा देवीची यात्रा आहे. तर आम्ही आत्ता चाललो आहे यात्रेला. तर तिकडची यात्रा तुमच्यासोबत पण शेअर करतो. तर असाच व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.
तर बघा फायनली आम्ही आलेलो आहे आता मंदिरामध्ये आणि मम्मी त्या नारळ आणि अगरबत्ती, कापूर जे काही पूजेसाठी लागतं ते इथून घेत होती. आणि बघा अशी मस्त सगळी दुकानं लागले, जे देवीला जे जे काही लागतं ते सगळं, साड्या, नारळ, उदबत्ती, फुलं वगैरे सगळं. तर आम्ही आता घेतलेलं होतं म्हणून चाललो आहे आता मंदिरामध्ये. आम्ही सकाळी सकाळी लवकर आलो होतो त्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती जास्त. तर बघा असं जायचं आहे पायऱ्यांवरून उतरून. तर तिथं परड्यांमध्ये देण्यासाठी केळी पण लागते, तर केळी आम्ही विसरलो होतो म्हणून परत एकदा केळी घ्यायला इकडे आलो. तर आज केळी इतकी महाग की पन्नास रुपये डझन, रोज इतकी महाग नसते पण आज यात्रा असल्यामुळे महाग. आणि इथं बघा मंदिराची पण सजावट अशी मस्तपैकी केलेली आहे. लाईनीत उभा राहिलेत माणसं. आज एवढी काही गर्दी नव्हती त्यामुळे लाईनमध्ये जास्त वेळ काही उभं राहायला लागलं नाही बघा. आणि इथं बघा द्राक्षांचं किती छान झुमर केलेलं आहे, किती मस्त दिसते बघा ते, खूप छान दिसतं त्याचं. आणि मंदिराची पण अशी खूप छान सजावट केलेली आहे, फुलांच्या माळा, फुलं लावून खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. इथं बघा माणसं पैसे पण टाकत आहेत दक्षिणा म्हणून. आणि मंदिरात पण थोडीफार सजावट केलेली आहे. तर आता मंदिरातलं तर दर्शन झालं. मंदिराच्या बाजूलाच इथं एक मंदिर आहे परशुरामाचं, त्या मंदिरामध्ये पण पाया पडायला आलो आहे आम्ही. तिथे पण पाया पडून झालं. आणि इथं बघा मंदिराच्या समोरच परड्या घेऊन बसलेल्या आहेत बायका. तिथं एक केळी आणि आपल्या मनात आपल्या इच्छेने आपण जेवढी दक्षिणा दे द्यायची असतात तेवढी आपण द्यायची. तर प प्रत्येक परडीमध्ये द्यायची. तर मम्मी ती द्यायला लागलेली आहे प्रत्येक परडीमध्ये. तर बघा अशा बसलेल्या आहेत त्या बायका. तर ते यल्लमाचा भंडारा असतो ना, ते सगळ्यांना त्या लावत होत्या, म्हणजे त्या दक्षिणा केळी देतात त्यांना त्या लावत होत्या. तर बघा आता सगळ्या परड्यांमध्ये देऊन झालेलं आहे. आणि मम्मीने पण त्यांना थोडेफार दक्षिणा दिले आणि भाऊ पण देत आहे. आणि इथं अजून एक आलेत बघा.
आणि इथे दिलेलं आहे नारळ फोडण्यासाठी, कारण मंदिरामध्ये नारळ घेत पण नाहीत आणि फोडत पण नाहीत, इथं बाहेर फोडायला लागतोय. आणि बघा पाणी तर किती आलेलं आहे, किती छान दिसायला लागले पाणी. आणि इथं त्या काकी मम्मीना बोलत होते की तुझ्या इच्छेने देवीला साडी घेण्यासाठी पैसे दे, तुझ्या सगळ्या मनातली इच्छा पूर्ण होतील, असं काय काय बोलत होत्या. आणि इथं बघा पाणी किती मस्त दिसतंय, पाणी एकदम मस्त. इथं गजरेवाले पण आलेले आहेत. आणि झालेलं आता आमचं इकडचं दर्शन, तर आम्ही चाललो आता दुसऱ्या मंदिरात, म्हणजेच इथं आहे बघा माकुबाईचं मंदिर. तर अशा पायऱ्या चढून वरती जायला लागते. आता नवीनच झालेलं आहे मंदिर, पहिला खालीच होतं मंदिर, छोटंसंच आहे पण खूप छान आहे मंदिर. तर इथं पण थोडीफार मंदिराची सजावट केलेली आहे, जास्त काही केलेलं नाही, थोडी थोडी केलेली आहे. तर बघा अशी काय आहे मूर्ती, किती मस्त आणि सुंदर दिसायला लागली मग. आणि हे मंदिरावरून असं दिसतंय नजारा खालचा मंदिराचा. दुकानं ते आलेले आहेत बघा, काहीच गर्दी नाही, थोडीफारच माणसं आलेले आहेत, कारण लवकर आले ना, थोड्या वेळाने जर आलो असतो तर दर्शन घेणं पण खूप वेळ लागला असता दर्शन घ्यायला पण. तर बघा आता इथं पण नारळ फोडायचा आहे, तर नारळ फोडून घेतला. त्याच्याच बाजूला एक छोटं मंदिर आहे कशाच तरी, तिथं पण नमस्कार करून यायचं आहे. साधंच आहे मंदिर. बघा बघा असा मस्तपैकी मंडप बिंडप घातलेला आहे देवळासमोर, मंदिरासमोर. तर आता आम्ही चाललेलो आहे चप्पल घालण्यासाठी, कारण मंदिरात जाताना चप्पल ठेवली होती जिथं नारळ आणि पूजेचं साहित्य घेतलं तिथेच. आणि चप्पल घालून येताना बघा इकडे किती मस्त फोटो, पुस्तकं, नंतर गॉगल, घड्याळ सगळी काय विकायला आलं होतं. खूप सारं खूप सारी दुकान होती. देवीच्या साड्या ते खूप काय काय विकायला आलं होतं. इकडे बघा लागलं होतं खेळण्याचं, ज्वेलरीचं मार्केट. तर खेळणी तर बघा किती मस्त मस्त आलेले आहेत. आणि इकडे ज्वेलरीची दुकानं, पर्स, गळ्यातली, कानातली, बरंच काय काय. तर बघा इतकी सारी दुकानं आहेत. आणि इथं बघा कंगवे, क्लिपा, नंतर कानातली, गळ्यातली, सगळं काही खूप सारं विकायला आलं होतं. पण काय उपयोग नाही, कारण घेऊन ते एकदा दोनदा त्याचा वापर झाला की नंतर ते तसंच पडलं. तर रोज तर आपण कानातली गळ्यातली काय घालत नाही, त्यामुळं जे रोजच्या वापरात येईल, ज्याचा काहीतरी उपयोग होईल रोज, अशाच वस्तू मम्मी काय काय घेत होती बघून बघून, जास्त काही घ्यायचा मागं लागलो नाही.
तर मग इथं कोट बीट पण विकायला आले होते. आणि इथं आले होते भांड्याची दुकान आणि मस्त फ्लॉवर पॉट, ते काय घेतलंच नाही मम्मीनं. आणि इथं मम्मी बघत होती आप्पे पात्र. आणि इथं लागलेले आहेत खायची दुकानं सगळी. आणि ही बघा गाडी सगळ्या ह्याच्यातून यात्रेतून फिरवत होती. आणि लास्टाला आला आम्ही आता प्रसाद घ्यायला. तर इथं चिरमुऱ्याचा प्रसाद घेत होती मम्मी आणि भाऊ इकडे घेतोय पेढ्यांचा प्रसाद. तर बघा असं घ्यायला लागलेली आहे मम्मी प्रसाद. आणि प्रसादाचे तर दुकानं बघा किती सारे लागलेत. कोणत्या दुकानात घ्याय जायचं आणि कोणत्या दुकानातलं घ्यायचं तेच कळत नाही. किती सारे दुकानं आहेत बघा. आणि ऊन तर एवढं झालं की काय विचारायला नको. तर बघा घेतलेला असा प्रसाद. तर असा प्रसाद घेतला आहे, भावानं पण घेतला. आणि आता लास्टला राहिलं होतं ते म्हणजे हळदी कुंकू घ्यायचं. तर मम्मी कायम इकडं आली यात्रेला की हळदी कुंकू घेते. तर इथं हळदी कुंकू घेत होती ती. हळदी कुंकू घेत आणि भाऊ इकडे बघत होता पुस्तकं, चांगलं कोणतं पुस्तक भेटते का बघूया म्हणतो, पण पुस्तक काय चांगलं भेटलं नाही त्याला, त्यामुळे काय घेतलेलं नाही. तर हळदी कुंकू घेतला आम्ही आणि आता चाललो आहे परत घरी रिटर्न. तर इथं पार्किंग केली होती गाडी, ती गाडी घेत होता भाऊ.
तर आम्ही बघा सकाळी लवकर आम्ही ना म्हणजे आमच्या गावची मनेरा यात्रा होती, यल्लामाची मोठी यात्रा भरते.
आणि आता आम्ही जाणार सरळ घरी. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा.
म्हटलं नंतर दोन तीन वाजता गेलं तर गर्दी खूप होते, म्हणून सकाळी आम्ही दहाला यात्रेला गेलतो. निवांत आपलं दर्शन वगैरे झालं. आणि तरी पण असं <clears throat> ज्वेलरी वगैरे अशा म्हणजे भांड्यांची दुकाने, ज्वेलरींची, पुन्हा प्रसादांची अशी एवढी भरपूर दुकानं आली होती. पुढं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू पण शकताय. आणि एवढा असा प्रसाद पण आणला आम्ही यात्रेला गेलो. हा एक किलो प्रसाद आहे. आणि पेढे पण आणलेत, येताना रस्त्यात पण पोरांनी खाऊन टाकलं. आणि ही आपण ज्यावेळेस जेवणामध्ये आपला नमक ज्यावेळेला कमी असेल असं वाटेल त्यावेळेला आपण नमक घेण्यासाठी एक बॉटल आणले छोटीशी, यात मीठ भरायचं. म्हणजे मीठ संपलं म्हणायचं नाही की माझं यात कमी मीठ आहे, त्यानं म्हणायचं मला कमी मीठ आहे. त्यापेक्षा आपण आपलं स्वतःच घेता येईल अशी एक वस्तू आहे ही छोटीशी. खरं का छोट्या छोट्या गोष्टीमध्ये माणसाला म्हणजे मोठा आनंद होत असतो आणि मोठा आनंद होणं हेच फार गरजेचं आहे. तर चला आता खूप कंटाळा आलाय यात्रेमध्ये, एवढं फिरलोय फिरलोय, घेतलं काही नाही पण फक्त फिरून बघितलंच आम्ही, त्यामुळे आता एकदम कंटाळा आलाय. आता व्हिडिओ थांबवतो कारण व्हिडिओ पण मोठा होतोय. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.